फोन लावला कसा माहिती 11 वाजता मी मोबाईल बंद करावलो आता. काय झालं का सांगा म्हणतो ती. फोन लावला नंतर फोन नाही उचलला. आरोपी समोर फिर्यादीला हाणायचा संबंध काय होता? कपडे काढून मारलं माझ्या आई पुरावा असं म्हणजे पुरावा नाही, हे कुठली पद्धत आहे? मला न्याय पाहिजे होता, राज थोडंच आहे. बघून नंतर काय झालं आणि काळा पांढरा जर केलं तर नंतर मी कुठं मैदान सोडत नाही, मी मरेपर्यंत सोडणार नाही, एवढंच माहिती आहे मला. सोबत तुम्ही काय नाही हो, 2 दिवसात बोलता सगळे एक असे पोलिसांनी. मला कोणाचा विश्वास नाही, पोलिसावर कोणावर भरोसा नाही माझा. माझा विश्वास कोणावर नाही, पोलिसावर विश्वास नाही माझा. बघू आता काय जे पत्र दिलं हे बघू पुढचे पुढं. शांतच राहायचं बाबा, तुला माहिती आहे ना शांततेचं काय ते? अभ्यास नाही मला घ्या सर, एक दिवस रस्त्यावर होतो अभ्यास करायचा.
ओ भैया, ओ हा, काय तुमचं सांगा म्हणणं जरा.
हा
काय काय कशासाठी चढले तुम्ही दाखवून?
काय मला मला आरोपी समोर फिर्यादीला मारलं होतं मला.
काय विषय झाला होता?
हा, मी लग्न केलं होतं त्यासोबत लग्न झाल्यानंतर माझी फसवणूक झाली. फसवणूक झाल्यानंतर आरोपी आणल्यानंतर येता वेळेस काय झालं, येता वेळेस मला गाडीमध्ये आणलं नाही, आरोपी गाडीत आणले. मला म्हणले तू बसमध्ये ये, तू नाही जर आला समोर तर आरोपी सोडून देऊ असं बोलून इथं आल्यानंतर मॅनेज होऊन आरोपी समोर मला बेदम कपडे काढून खाली मारलं. माझी आई दारात पुरा होती, माझी आई मध्ये आली, नका माझ्या पोराला मारू, तर आईला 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 बी काय बोलायची, तू मध्ये येऊ नका, मध्ये आला तर तुम्हाला मध्ये टाकेल. मग एवढा 7 महिने 15 दिवसांनी आमरण उपोषण केलंय, टोटल 84 दिवस. एवढं करून न्याय देऊ न्याय देऊ काहीच नाही केलं. मग ऑप्शन नाही, शेवटचं ऑप्शन काय
बरं, आता टाकीवर चढले होते, परत खाली उतरले, काय आश्वासन दिलंय?
तर दिलं त्यांनी निलंबित केलं म्हणून. बघू तरी बी काय ते परजणीला, गणेश महादेव परजणे, हां ते SP साहेबांनी, पवार साहेबांनी,
कुणाला? तसं लेखी दिलंय का?
तुमची मागणी काय नेमकी?
हां निलंबित करण्यावर.
तुमची कसं कोणाला न्याय मिळेल?
गणेश महादेव परजणे अंमलदार, ते अंमलदार आरोपी समोर हां एक असे पोलीस आले, मला कोणाचा विश्वास नाही, पोलिसावर कोणावर भरोसा नाही माझा.
हे कोण होते? म्हणजे तुमचा तपास त्यांच्याकडे असं काय होतं?
माझा विश्वास कोणावर नाही, पोलिसावर विश्वास नाही माझा. बघू आता काय जे पत्र दिलं हे बघू पुढचे पुढं.
आज घेतलं उद्या घ्यायचे, बरोबर आहे. पोलीस
आजच आहे संध्याकाळी.
इथं वाळू नाही.
मग तिकडे जाऊ का ते काच्या तिकडे?
मी तुम्हाला सांगितलं ते शब्द पुढचा बोला जाऊ नका. फक्त एवढं कामाला प्रश्न आहे. दोन्ही हाताने जे होईल ते कामावर हजर होईल. पैशाच्या सगळ्या अडचणी असतात.
पाठीमागचे थांबा.
ये तुला.
मला परवा दिवशी फोन लावला कसा माहिती 11 वाजता मी मोबाईल बंद करावलो आता. काय झालं का सांगा म्हणतो ती. फोन लावला नंतर फोन नाही उचलला. आरोपी समोर फिर्यादीला हाणायचा संबंध काय होता? कपडे काढून मारलं माझ्या आई पुरावा असं म्हणजे पुरावा नाही, हे कुठली पद्धत आहे?
हे कोण होते?
ते अंमलदार आरोपी समोर हां.
म्हणजे तुमचा तपास त्यांच्याकडे असं काय होतं?